फाल्गुन कृष्ण पंचमी या तिथीला रंगपंचमी सण साजरा केला जातो. होळी, धुलिवंदन आणि नंतर येणारी रंगपंचमी हिंदू धर्मात लहान थोर अबालवृद्ध उत्साहात साजरी करतात. याच रंगपंचमीचा आनंद खासदार सुप्रिया सुळे यांनी दौंड तालुक्यातील खामगावमध्ये घेतलाय. निवडणुकीच्या व्यस्त कार्यक्रमातही सुप्रिया सुळे यांनी रंगपंचमी खेळल्यानं यात्रेला आलेल्या लोकांना आश्चर्य वाटलंय.
निवडणूक काळात उमेदवारांना तारेवरची कसरत करावी लागते, त्यातच मतदार म्हणतील त्याप्रमाणे वागून मनमर्जी राखण्याचं काम उमेदवार करत असतात. त्याचप्रमाणे आज सुप्रिया सुळे यांनी देखील लोकांच्या आग्रहास्तव रंगपंचमी खेळून लोकांना समाधानी केल्याचं पाहायला मिळतंय. आयुष्य किती रंगीत आहे याची जाणीव करून देणारा हा सण, कडक उन्हामध्ये गारवा देणारा रंग, पाण्याचे फुगे आणि थंडाई, लहान मुलांची तर चांगलीच चंगळ सुरू असते आणि बालपणी आनंद देणारा हा सण जीवनात उत्तरोत्तर खरा आनंद भरत असतो. आणि निवडणुकीतही रंग भरण्यासाठी सुप्रिया सुळे यांनी खेळलेली ही रंगपंचमी निवडणुकीत किती रंग भरते हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. प्रतिनिधी Sushant Jagtap, N T V news Marathi, Daund, Pune.